हाय, आज मी बनवत आहे पॉपलेट फ्राय, पॉम्फ्रेट फ्राय, तळलेले पॉपलेट. तर सगळ्यात आधी मी पॉपलेटवरती लिंबू पिळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, जिरे पावडर, धणे पावडर आणि जिरे पावडर, नंतर काश्मीरी लाल काश्मीरी लाल मिर्च पावडर, घरगुती मसाला आणि हळद आणि गरम मसाला. इथे मी पॉपलेटच्या डोक्याची भाजी बनवणार आहे आणि बाकीचा पीस फ्राय करणार आहे. तर सगळ्यात आधी मी वाटण घातलेलं आहे आलं लसूणचं तेलावरती, तेल तापल्यानंतर, आणि मग त्याच्यात ॲड केलेलं आहे चिरलेला टोमॅटो. नीट परतून घ्यायचं आहे अद्रक लसूण आणि टोमॅटो, ठीक आहे. मीठ घातलेलं आहे ह्याच्यातसुद्धा, धने पावडर, जिरे पावडर, हळद, घरगुती मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च आणि बाकी सर्व मसाले ॲड केलेले आहेत, जसं गरम मसाला. आणि हे नीट परतून घ्यायचं आहे पूर्ण शिजेपर्यंत टोमॅटो. इथे मी चिंच पाण्यात भिजत घालून ठेवलेली आहे, चिंचेचा रस्सा ह्याच्यात भाजीमध्ये ॲड करण्यासाठी कालवणामध्ये थोडासा ह्याच्यावरती सुद्धा ॲड केलेला आहे. फ्रायमध्ये सुद्धा थोडासा टाकला मी चिंचेचा काल रस्सा. आणि हे नीट मिक्स करून घेणार आहे मी, मॅरिनेट करून घेणार आहे. तवा तापवत ठेवलेला आहे मी. इथे टोमॅटो छान शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हे पॉपलेटचे डोके टाकलेले आहेत. नीट मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळानंतर मी ह्याच्यात चिंचेचा रस ॲड करणार. तेल तापलेलं आहे, आता ह्याच्यावरती हे पॉपलेट असे सोडायचे आहेत तेलावरती. हा पॉपलेट थोडासा साईडला करून दुसऱ्या पॉपलेटसाठी जागा बनवून घेतलेली आहे. आणि आता हा पॉपलेटसुद्धा इथे ठेवायचा. हातातून सटकून पडला, नशीब तेल नाही उडलं तोंडावर माझ्या. आता हे त्यात थोडंसं पाणी घातलं आहे मी. हे शिजल्या थोडंसं शिजल्यानंतरच आपल्याला चिंचेचा रस्सा ॲड करायचा, कारण चिंचेचा रस्सा जर का मच्छीमध्ये आधीच ॲड केला का मच्छी शिजत नाही.
एकीकडे फ्राय होतं आहे, एकीकडे भाजी होते. हे एक साईडने तळून झालेले आहेत, आता मी यांना पलटून घेणार आहे. छान तळून झालेलं आहे. जेव्हा आपण फ्राय करताना त्याच्यामध्ये चिंचेचा रस्सा ॲड केलेला असतो ना, तेव्हा हा असा काळा कलर येतो फ्रायला, नाही तर नाही येत. आपल्याला वाटतं जळलेलं आहे, पण ते जळलेलं नाही आहे, चिंचेचा रस्सा ॲड केल्यामुळे तो तसा कलर आहे. आता इथे हे नीट शिजलेलं आहे म्हणून याच्यामध्ये मी चिंचेचा रस्सा ॲड केलेला आहे, चिंचेचं पाणी. आणि एक उकळी घेणार आणि नंतर गॅस बंद करणार आहे. फ्राय झालेला आहे, फ्रायचा गॅस मी बंद केलेला आहे. भाजीवरला सुद्धा उकळी आलेली आहे, त्यामुळे हा देखील गॅस मी बंद केलेला आहे. आणि वरतून आता मी कोथिंबीर ॲड करणार आहे. तरी आपलं पॉपलेटच्या डोक्यांचं कालवण रेडी आहे आणि पॉपलेट फ्रायसुद्धा रेडी आहे. या मग जेवायला. <laughs>